हॅलो,
चला चला पण दाखव.
हे कुठे चाललोय?
पनवेलला, पनवेल, पनवेलला
पनवेल दर्शन.
चिपळे, चिपळ्या साईडला चाललो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण आहोत पनवेलमध्ये आणि पनवेलमधून आपण आता चिपळे साईडला चाललो आहे. एक गाडेश्वर शिवमंदिर आहे, तिकडे आपण चाललो आहे. आज सोमवार आहे आणि आपण माझ्या भाच्यांसोबत म्हणजे दीप्तेश आणि दीप्तीसोबत आपण गाडेश्वर मंदिराकडे जाणार आहोत. आणि आजचा हा जो ब्लॉग आहे तो आहे उसरलीमधला, जे गावदेवी मंदिराजवळ हे मामा वडापाव गावदेवी मंदिरातलं च्या बाजूलाच आहे. ते अतिशय प्रसिद्ध असं उसरलीमधलं दुकान आहे. आपण तिथे थोडासा नाश्ता करणार आहोत, वडापाव वगैरे काहीतरी खाणार आणि मग पुढे आपण जाणार आहोत शिवमंदिराकडे, गाडेश्वर शिवमंदिराकडे. तर चला आजचा हा ब्लॉग सुरू करूयात. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊ. तर चला ब्लॉग सुरू करूयात.
मी बॅक कॅमेरा चालू नाही केला, फ्रंट केला.
इथं खरं वाटतं पिकनिकला चाललं.
नाही, तुझ्या गाडीवर असणार.
कोणाच चालू?
तू गाडीवरती थांबा बसून.
आरामात जा.
डोळ्यात गेली ना मिरची. मी विचार करते चॅनल खोलायचा.
आई शप्पथ, असं वाटतं खरं लेह लडाख बिदाख फिरायला चाललंय.
चला आपण इथे जरा नाश्ता करायला थांबलोय पनवेलमध्ये.
लावलीस लिपस्टिक?
थोडं अजून थोडं गेल्याच्या नंतर झूम करतोय.
Ladies problem, ladies problem.
खात ते खात ते खात ते
गरम आहे
एवढं नाही पण आहे.
मामा वडेवाले.
रिक्षा स्टँडच्या समोर.
इथे या कधी पण पनवेलला, गावदेवी मामा वडे वडापाव. चला चला.
आकुर्ली.
इथून जातो फार्म हाऊस. प्रणय त्यांची सोसायटी आहे, मे बी हा, मे बी.
मला वाटलं कॅमेरामध्ये असं दिसतंय, ठेवलंच वायर त्याच्यावरती तशी.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत चिपळे मार्केटजवळ आणि इथे आपल्याला दीप्तेच्या काकांचा मुलगा आहे, तो सुद्धा काय आपल्याजवळ जॉईन होणार आहे. तर आपण त्याला घेऊन जाणार आहोत पुढे शिवमंदिराकडे. तर चला ब्लॉग असाच कंटिन्यू ठेवूयात.
गाडी चालवतो, उलटा पुलटा येडा गाडी चालवतो. हा असा असा नाही. पंढरी शेठ फडकेंचं गाव आलेलं आहे. बोर्ड दाखवा, पंढरी शेठ फडके, बिगर शेठ फडके,
वाव, आसमान किती सुंदर दिसतोय.
पंढरी शेठ फडके बिगरवाला हा बघा बिगर, हे ते बिगर गाव आणि पंढरी शेठ फडकेंचा मूळ गाव.
हाय.
फिरायचं म्हणजे बाई एक नंबर वाटतं. बाजार भरलेला आहे, सोमवारचा बाजार.
पुढे बघ स्पीड ब्रेकर.
काय देखो ना, देखो ना, देखो ना.
हेच ते मंदिर जिथे आपण आलो आहे, डेस्टिनेशन. बांबू फार्म आहे हा बघ. काय आलं तिकडे पुढे काय आहे?
काय नाही.
इथे पुढे रस्ता, वारा, डोंगर, झाडी.
तर आज आपण आलोय शंकराच्या मंदिरामध्ये. हर हर महादेव, जय भोले शंकर बाबा. आज आहे सोमवार.
नाही,
अरे बोला काय तरी बाबा, सोमवार नाहीतर काय हिला जायचं.
शंकराचा वार कुठला असतो? सोमवार. चला चला चला.
साईडला व्हा तुम्ही.
नमस्कार श्रोते हो, आपण आलो आहोत शंकराच्या मंदिरात आणि हे एक पनवेल गाडेश्वर इथे स्थित एक स्वयंभू शंकराचं मंदिर आहे. समोर आता तुम्ही बघाल ती स्वयंभू शंकराची पिंडी तिकडे आहे आणि इथे तुम्ही बघाल तर इथे 7 पिंड्या अशा वेगळ्या वेगळ्या भेटलेल्या आहेत, तर त्या आत ठेवलेल्या आहेत. तर हे ह्या मंदिराचं अस्तित्व आहे ते आम्ही आपल्याला दाखवणार आहोत पुढे. सो सावधान रहे, सतर्क रहे.
अबे क्राईम पेट्रोल.
इथे ह्या मंदिराच्या स्वयंभू अशा पिंड्या होत्या. इथे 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 पहिला पहिला इकडे पहिला इधर का पहिला दर्शन बाद में होगा.
ओ सॉरी भाई. जय
नारद
अरे गणपती बाप्पा आहे ते. लावू नये.
प्रसाद पण भेटला.
खुश झालं. खोबरं पण आहे.
आला प्रसाद तुझा पण.
किती? 400.
काय मंदिर ना
पकड. मला कोण कव्हर करणार?
असा आहे.
करू
त्या फोटोमध्ये जे आहे शिवलिंग, ती शिवलिंग आहे. आणि ते वरचे मूर्त्या, तो गणपती आणि मारुती तिकडे आहेत ते.
खाली आहे, तिथे जाऊ नाही शकत आपण, म्हणून बोलतो अंधार आहे.
मग ते उजाडच बघितलं आपण.
मला फोन.
म्हणजे इथे काय आहे खाली? स्वयंभू आहे का हे इथे? अच्छा, जुनं हे ठेवलं.
हे जे स्वयंभू जे भेटलेले शिवलिंगाच्या टायमाला, त्या अजून अशा भरपूर साऱ्या मूर्त्या भेटलेल्या, त्या खाली आहेत, अजून आहेत भरपूर आहेत.
म्हणजे जुनं भेटले ते इथेच ठेवलं त्यांनी. अच्छा, हे विरगळ वगैरे ठेवलेत रे.
हा तो नंदी आहे
जुना.
आणि तो गणपती. मारुती तिकडे वरतीच आहे ना, तो एकच मारुती आहे ना.
अजून पण खाली आहे, पण आता तिकडे जाऊ शकत नाही आपण जास्त.
हे विरगळ आहे रे. इथे कोणतरी असणार ना राजा वगैरे, त्याच्या इथे जुने जुने.
400 वर्षांपूर्वी. होय.
हे वाचतात माहिती आहे ना वेगळे.
हम्म.
तो हा घोड्यावरती बसलाय, जसे दोन हे आहेत त्याच्यावरती. घोड्यावरती बसणारा तो योद्धा आहे कोणतरी. आणि इथे काय आहे, हे खाली तो झोपला आणि हा मला वाटतं परिसर काय तर दाखवलं. हे बघ ना, पहिले असे लिहून ठेवायचे माहिती आहे, याच्यावरती समजायचं की इकडे काय घटना घडली. इथं बघ, इथं तीन मूर्ती आहेत है ना, 1 2 3. इथं शिवलिंग आहे, हा शिवलिंग आहे इथे. हे बसलेत, हा एक उभा आहे, हा बस, हे दोघे जण बसलेत. हा इथं, आणि हा इथं नंदी आहे. हा इथं शिवलिंग आहे. समाधी कशी आपण पहिले बनवायचो त्या टाईपमध्ये.
हम्म.
आणि ते सगळ्यात तुटलेल्या विरघळ आहे. ही एक, ती एक, ती एक. हा कांड्या तरी एक, ह्या मला वाटतं विरघळीचा एका हे आहे, माथा आहे तो, वरची साईड आहे. गणपती बाप्पांचा फोटो आहे तो. नंदी इथे आहेत जुनेवाले. हे जसे तसे ठेवले त्यांनी जतन करून.
हम्म.
जय भोले बाबा. आता रूम बनवलाय इथे राहायला वगैरे. हे गार्डन आहे. इथे गाव कुठलं आहे बाजूला? संध्याकाळचं दुपारचं वगैरे असं यायला पाहिजे ना.
आता अंधार झाला पूर्ण.
अंधार झाला. आता मग आपण ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगतो. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. बाकी ही व्हिडिओ कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. पनवेलमधलं हे जवळचं ठिकाण तुम्हाला नक्की आवडेल.